नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. तुम्ही देखील MPSC ची तयारी करत आहात. MPSC राज्यसेवा असो, कंबाईन असो, याच्यामध्ये एक महत्त्वाचा भाग असतो चालू घडामोडी, ज्याच्यामध्ये सगळ्यात कमी मार्क्स जे आहे मुलांचे येत असतात. याचं कारण म्हणजे विविध सोर्सेसमध्ये विविध इन्फॉर्मेशन असते. हे सर्व सोर्सेस एकत्र करून कुठेही तुम्हाला एका ठिकाणी इन्फॉर्मेशन भेटत नाही किंवा काहीतरी वन स्टॉप सोल्युशन भेटत नाही, ऑल इन वन बॅच भेटत नाही. तर याच्यासाठीच आपण MPSC चालू घडामोडी all in one batch launch केलेली आहे, जी आपली रेकॉर्डेड ऑनलाईन बॅच असणार आहे. त्याच्यामध्ये videos, PDF, workbook, online test अशा सर्व गोष्टींचा समावेश असणार आहे. या कोर्समध्ये नेमकं काय असणार आहे, किती असणार आहे आणि केव्हापर्यंत तुम्हाला मिळणार आहे, ही सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळेल. तर ही इन्फॉर्मेशन शेवटपर्यंत पूर्ण बघा. सगळ्यात आधी आपण कोर्सची वैशिष्ट्ये बघूया. हा कोर्स जानेवारी 2023 पासूनचे आहे तर जून 2024 पर्यंतच्या, कारण आपली कंबाईनची एक्झाम 24 मध्ये आहे. तर या दोन्ही राज्यसेवेच्या प्रिलिम असो आणि किंवा कंबाईनची प्रिलिम असो, हे दोन्ही प्रिलिममध्ये प्रश्न कव्हर होतील. याच्यासाठी आपण जवळपास हे 1.5 वर्षाचे, हे 15 महिन्यांपेक्षा जास्त म्हणजे हा जो कालावधी आहे ना, तर या सर्व कालावधीचा आपण उपयोग घेतलेला आहे आणि या सर्व कालावधींचा समावेश आपल्या करंट अफेअरच्या कोर्समध्ये नक्की असणार आहे. तसेच आयोग जिथून प्रश्न विचारतो, आयोग प्रश्न विचारतो, जीके टुडे असेल, परिक्रमा असेल, सिम्प्लिफाईड असेल, असे सर्व सोर्सेस आपण यूज करणार आहोत जिथून आयोग ॲज it is प्रश्न जे आहे विचारत असतो. याच्यामध्ये लेक्चर्स तुम्हाला काही रेकॉर्डेड फॉर्ममध्ये बघायला मिळतील, काही आपण लाईव्ह पण घेणार आहोत, काही मेंटरशिप सेशन, आणि याच्यासाठी जे काही व्हिडिओज येतील तर त्या व्हिडिओची व्ह्यूज हे अनलिमिटेड असतील. जोपर्यंत कोर्सची व्हॅलिडिटी आहे तोपर्यंत तुम्ही कितीही वेळा व्हिडिओज बघू शकता. त्याच्यानंतर व्हॅलिडिटी 6 मंथ पर्यंत असणार आहे, कधीही परचेस करा, तिथून तुमचे 6 महिने काउंट केले जातील. इथं तुम्हाला व्हिडिओज तर असतील, PDF भेटतील आणि ते PDF download करता येतील का? हो, डाउनलोड करता येतील, परंतु PDF या वर्कबुकच्या स्वरूपात असेल. आता ही वर्कबुक नेमकी कन्सेप्ट काय ते देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तसेच याच्यात आपण नंतर ऑनलाईन टेस्ट देखील आपण अरेंज करणार आहोत. आत्ता नाही, कारण की आता परीक्षा दूर आहे ना, जेव्हा परीक्षा जवळ येईल तर त्या कालावधीमध्ये आपण करंट अफेअरच्या काही ऑनलाईन टेस्ट देखील जे आहे तर त्या कंडक्ट करणार आहोत. सोर्सेस कोणते कोणते यूज केलेले आहेत तुम्हाला माहिती आहे. जीके टुडे हा असा सोर्स आहे जिथून ॲज it is प्रश्न विचारतो. मग आपलं काय होतं दरवेळी की आपण एकतर परिक्रमा वेगळी वाचतो, जीके टुडे वेगळी वाचतो, इथं लिंक लागत नाही, तिथं लिंक लागत नाही. पण हे दोन्ही सोर्सेस जर एकत्र आले, सिम्प्लिफाईड वाचतो, जीके टुडे वाचतो, सिम्प्लिफाईड वाचतो, अभिनव वाचतो, परिक्रमा वाचतो, हे सगळ्या सोर्सेसमधून जर आपण क्रक्स काढला, महत्वाचे सोर्सेस, तसेच आपण इतर काही गोष्टी रेफर केल्या, जसं काय होतं की सायन्स अँड टेकचा हा जो पार्ट आहे ना, जे हिंदीवाले वेबसाईट असतात ना, जे इंग्लिश UPSC वाले, त्यांच्यामध्ये खूप चांगला असतो. जसं की दृष्टी असेल, वाजीराम असेल, अड्डा असेल, जीके टुडे असेल, यांच्यामध्ये सायन्स अँड टेकचा पार्ट आहे ना खूप चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन केलेला असतो. मग अशी जी काही माहिती असेल ना तर ते आपण तिथून ऍड केलेली आहे आपल्या कोर्समध्ये. तर हे सर्व सोर्सेस आपण यूज केलेले आहेत. हे सर्व सोर्सेस यूज केल्यामुळे तुम्हाला इतर काहीही जे आहे तर ते वाचण्याची गरजच जी आहे तर ती पडणार नाही.
PDF मिळतील का? हो, PDF मिळतील. व्हिडिओज किती असतील, PDF किती असतील याचं उत्तर आपण आत्ता देऊ शकत नाही. का देऊ शकत नाही? कारण की आपला 2024 जे काही current affairs आहे ते पण तर ऍड होणार आहे ना, आणि ते भविष्यकालीन नाही ना. आज मी व्हिडिओ बनवतो फेब्रुवारीमध्ये, परंतु मार्चमध्ये येणार आहे, एप्रिलमध्ये येणार आहे, मे मध्ये येणार आहे, जूनमध्ये येणार. current affairs आता प्रेडिक्ट करू शकत नाही किती येणार आहे, की कसं येणार आहे. मग त्यावेळी ते जे काही व्हिडिओ ऍड होतील, आत्ताचे पण व्हिडिओ असतील तुमच्याजवळ, आता PDF मिळणार आहे, पण व्हिडिओ वर्कबुकच्या स्वरूपात भेटेल. हे नेमकी वर्कबुक कन्सेप्ट काय असणार आहे? हे वर्कबुक कन्सेप्ट मी थोडंसं शालेय जीवनापासून जे आहे होती आपल्याला, तुम्ही अनुभव घेतला असेल, सायन्समध्ये असायची, म्हणजे काही गोष्टी असायच्या, लिहिलेलं असायचं सगळं आणि त्याच्यात काही ब्लँक असायचं, ते आपल्याला भरायचं असायचं. का भरायचं असायचं? कारण की असे जे ऍक्टिव्हिटी आपण जेव्हा करतो तर ती गोष्ट आपल्याला जास्त कालावधीसाठी लक्षात राहते. नॉर्मली काय होतं, आपण वाचतो, विसरून जातो, हा सगळ्यांसोबत होतो आणि रिव्हिजन करायला पण कळत नाही ना नेमकं काय रिवाईज केलं पाहिजे, कुठलं रिवाईज केलं पाहिजे, आपण सगळंच हायलाईट करून टाकतो. मग जे काही महत्वाचं असेल तर ते आपण ब्लँक सोडणार आहोत PDF मध्ये. मग व्हिडिओ बघता बघता तुम्ही काय करायचं, ती माहिती तिथं भरायची. आणि जर परीक्षा उद्या परवा तेरवापर्यंत आहे तर जे तुमच्या हाताने लिहिले ना ते जरी तुम्ही व्यवस्थित रिवाईज करून गेले ना तरी तुमची खूप मोठ्या प्रमाणावर current affairs जे आहे तर ते रिव्हिजन होऊन जाणार आहे. वाटल्यास मी तुम्हाला इथं जे आहे तर ते आपले वर्कबुक कसे असतील याच्याविषयीची तुम्हाला मी दाखवतो. बघा, हे आपलं वर्कबुक असणार आहे. म्हणजे काय असतं, काही इन्फॉर्मेशन असते. आता फॉर एक्झाम्पल आता आपण व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्या PDF मध्ये अशा पद्धतीचे काही कॉन्टेंट आहेत, म्हणजे की हा वीर गार्डियन सराव आहे, मग याच्याविषयी सगळीच माहिती घेतलेली कॉम्प्रिहेन्सिव्ह. परंतु परीक्षेला कधी कधी काय इम्पॉर्टंट असतं, कोणत्या दोन देशांदरम्यान झालं आणि ठिकाण काय होतं, मग हे तुम्ही बघायचं, इथं वाचायचं किंवा आपले व्हिडिओज असतील त्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला हे बघायला मिळेल. हे व्हिडिओसाठी कॉन्टेंट आहे. हे व्हिडिओजमध्ये बघितल्यानंतर तुम्ही इथं हे लिहायचं आणि परीक्षेला जाताना एवढे एक पेज जरी व्यवस्थित तुम्ही केलं ना तरी तुमचे खूप सारे युद्ध सराव होऊन जातील आणि खूप साऱ्या गोष्टी तुमच्या ज्या आहे तर त्या लक्षात राहणार आहे. आपण हा पूर्ण कोर्स तयार करताना काय केले, PYQचं जबरदस्त अनालिसिस केले. फॉर एक्झाम्पल मी तर एक PDFच बनवलेली की आता ही PDF वर एक लेक्चर देखील येणार आहे आपल्याला लवकरच, अनालिसिस की कोणत्या कोणत्या घटकांवर विचारलेले, मल्टी लाईनर होते का वन लाईनर होते, जोड्या लावा होते का काय होते, असं पूर्ण केलेलं आहे. आणि आतापर्यंतचे जे काही म्हणजे हा टेबल तुम्ही बघू शकता, इव्हन दो प्रत्येक सेक्शनचं PYQचं मी हे केलेलं आहे, म्हणजे PYQचं अनालिसिस केलेलं आहे, कारण की त्याच्यावरच आपला कोर्स बनणार आहे ना. फॉर एक्झाम्पल मला डिफेन्सवर मी जी ही PDF बनवली त्या PDFला मी आधी काय केलं, डिफेन्सवरचे आलेले जे काही प्रश्न असतील कंबाईनमध्ये, राज्यसेवामध्ये, मेन्समध्ये, ते सगळे एकत्र केले. म्हणजे यात बघा मी पहिले एकत्र करून घेतले ते सर्व आणि मग याच्यानंतर मी कॉन्टेंट काढायला सुरुवात केली. म्हणजे मी आयोगाचं बघितलं की आयोग कुठेपर्यंत प्रश्न विचारू शकतो, काय प्रश्न लेवल आहे, मल्टी लाईनर आहे, वन लाईनर आहे, म्हणजे त्याच्यानुसारच जे आहे तर ते आपण इथं कॉन्टेंट जे आहे तर ते घेतलेलं आहे. ओके, म्हणजे बघा इथं जे आहे ना कंबाईनचे करंट अफेअरचे क्वेश्चन आहे, इथं कंबाईन मेनचे करंट अफेअरचे क्वेश्चन आहेत. ओके, तुम्हाला इथं राज्यसभेचे करंट अफेअरचे क्वेश्चन्स बघायला मिळतील. ते क्वेश्चन्स मी अरेंज करून ठेवले, इव्हन दो म्हणजे जेव्हा मी कॉन्टेंट बनवेल तर त्यावेळी मला यांचा रेफरन्स घेणं इथं गरजेचे असणार आहे. आलं तुम्हाला लक्षात? अशा पद्धतीने ह्या सर्व कोर्सचे आपण इथं जे आहे तर ती रचना इथं करून ठेवलेली आहे. आलं लक्षात तुम्हाला? आता प्राइस वगैरे काय असणार आहे आणि कोर्स कसा जॉईन करावा याच्याविषयी माहिती घेऊ. बघा, प्राइस जेव्हा इतकी सर्व मेहनत करावी लागते, कारण की इतके सगळे पुस्तकं, दुसरं संरक्षण बनवायला मला 3 ते 4 दिवस गेले आणि अजूनही काही पार्ट त्याच्यात ऍड करायचंय. का जातं? कारण की आपण एक एक इन्फॉर्मेशन वाचतो, त्याच्यामधलं काय महत्वाचं आहे काय नाही महत्वाचं हे रफ आउट करावं लागतं. याच्यासाठीच याची प्राइस आपण 1000 रुपये ठेवलेली होती, परंतु सध्याची परिस्थिती पाहता आपण याला काहीतरी ऑफर, विशेष काही गोष्टी दिलेल्या आहेत. याच्यासाठी ही प्राइस फक्त तुम्हाला 500 रुपयात हा संपूर्ण कोर्स मिळणार आहे. आणि या कोर्समध्ये तुम्हाला videos, PDF, workbook, online test असे सर्व असतील. म्हणजे तुम्हाला काही पुस्तक घेण्याची गरज पडणार नाही, काही मासिके घेण्याची गरज पडणार नाही, कारण की सर्वच सोर्सेस यात इन्क्लूड केलेले आहेत. तुम्ही आतापर्यंत टेलिग्रामला ऑडिओ बॅचेस पाहिले असतील, हँड रिटर्न बॅचेस पाहिले असतील, पण याच्यामध्ये आपण व्हिडिओज, टाईप नोट्स ठेवलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर जो आहे तर तो फायदा होणार आहे. कोर्स कसा जॉईन करावा याच्यासाठी आपला ॲप आहे, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्या ॲपमध्ये जाऊन तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता. कोर्स जॉईन करण्याविषयी काही संबंधित माहिती पाहिजे असेल किंवा कोर्स विषयीच काही माहिती जाणून घ्यायची असेल जी तुम्हाला या व्हिडिओमध्ये नाही भेटली, तर त्याच्यासाठी तुम्ही मला कॉल किंवा मेसेज करू शकता त्या नंबरवर 84 21 15 03 54 हा नंबर आहे. कॉल केला, कॉल नाही उचलला कारण की लेक्चर्समध्ये वगैरे असल्यामुळे, तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करून ठेवा, मी तुम्हाला नक्कीच जे आहे तर ते कॉल बॅक करण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला आणखी काही माहिती जाणून घ्यायची असेल कमेंट बॉक्समध्ये लिहा, या नंबरवर कॉल करा, तुम्हाला नक्कीच माहिती जी आहे तर ते भेटणार आहे. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.